न्यायाधीशांच्या घरी जळालेल्या नोटांची पाच पोती, व्हिडिओ व्हायरल. सुप्रीम कोर्टाची कडक कारवाई. नागपुरातील संचारबंदी सहा दिवसानंतर हटवली. पोलिसांचा बंदोबस्त कायम. कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांवर कठोर कारवाई करणार, पोलिसांचा इशारा. उद्धव ठाकरेंचं नारायण राणेंशी बोलणं झालेलं नाही. ठाकरे कुटुंबाला अडकवण्यासाठी दिशाचं प्रकरण. राऊतांनी राणेंचे सर्व दावे फेटाळले. तर राणेंच्या अटकेनंतर राणे आणि शहांनीच ठाकरेंना फोन केल्याचा राऊतांचा दावा. राज ठाकरेंनी वाकरी फिरवली. मनसे पक्ष संघटनेत मोठे बदल. संदीप देशपांडे मुंबई अध्यक्ष तर अमी ठाकरेंकडे शाखा अध्यक्षांची जबाबदारी. कुणी किती काळ्या बाहुल्या बांधा, माझं वाकडं करू शकत नाही. देवा भाऊ माझ्या पाठीशी, मंत्री जयकुमार गोरे कडाडले. विधानसभेत पाडण्यासाठी जालन्यातले सद्गृहस्थ येवल्यात येऊन बसले, मात्र जनतेनं मलाच निवडून दिलं. जळगावातल्या ओबीसी मेळाव्यात भुजबळांचा जरांगेंना टोला.